ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमध्ये आज दत्त जयंतीचा उत्साह पाहायला मिळालाय. दत्त जयंतीनिमित्त अंबरनाथ पूर्वेच्या कानसई विभागातील दत्त मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. यावेळी मंदिर समितीच्या वतीने दत्त जयंतीनिमित्त वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. कानसई विभागातील या दत्त मंदिराला यावर्षी बत्तीस वर्ष पूर्ण झाले असून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील दत्त जयंतीनिमित्त मंदिर समितीच्या वतीने दत्त जन्म सोहळा साजरा करण्यात आला. मंदिर परिसरात दिवसभर वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून कीर्तनकार ज्योत्स्ना क्षीरसागर यांचं दत्तजन्मावर कीर्तन आयोजित करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे सेक्रेटरी दत्तात्रय कुलकर्णी यांनी दिली. तर एका भाविकाने या मंदिरासाठी चांदीची महिरप दिली असून इतर सजावटीसाठी चांदीची आवश्यकता आहे. भाविकांनी देखील यात हातभार लावावा असं आवाहन मंदिर समितीचे प्रमुख विश्वस्त डॉक्टर नरेंद्र सोनवणे यांनी केलं. तर यावेळी मंदिर समितीचे प्रमुख विश्वस्त डॉक्टर नरेंद्र सोनवणे, सेक्रेटरी दत्तात्रय कुलकर्णी, दत्तात्रय घोडके, अरुण कुलकर्णी, मिलिंद चौधरी, दत्तात्रय वाडेकर, भरत सोनवणे यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते.
विभाग अंबरनाथ पूर्व या ठिकाणी हे मंदिर साधारणपणे बत्तीस वर्षापूर्वी स्थापन झालेलं आहे आणि दरवर्षी या ठिकाणी दत्त जयंती उत्सव अतिशय धूमधडाक्याने साजरा होत असतो आणि यावर्षी पण आपण दत्त जयंती उत्सव चांगला केलेला आहे. सौ आशाताई खाडिलकर यांचं गायन केलेलं आहे. नंतर अंबरनाथमधील सुप्रसिद्ध गायक निषाद जोशी यांचं गायन आता ठेवलेलं आहे आणि आज दत्त जयंती निमित्त श्री दत्त जन्मावरती सौ ज्योत्स्ना क्षीरसागर यांचं आम्ही कीर्तन ठेवलेलं आहे. त्यानंतर आमचं चौथ्या अध्यायाचं वाचन होईल, पाळणा होईल आणि नंतर दत्त जन्म होतो. अंबरनाथमधील जास्तीत जास्त भाविक या मंदिराला भेट देत असतात आणि या मंदिराला सहकार्य करत असतात. आता बत्तीस वर्ष पूर्ण होऊन या मंदिरामध्ये अजून काही सुशोभीकरण करायचं आहे. या दृष्टिकोनातून आमची कार्यकारिणी नेहमीच तत्पर असते. कार्यकारिणीचे प्रमुख विश्वस्त डॉक्टर सोनवणे, नरेंद्र सोनवणे यांचा हातभार या संस्थेला मोठा आहे, सिंहाचा वाटा आहे आणि यांच्या मनात काही अजून पुढे काही मंदिराविषयी कल्पना आहेत, त्या काय कल्पना आहेत ते आपल्याला विशद करून सांगतील.
हां आणि म महिरप पूर्ण झालेली आहे आणि प्रभावळीचा संकल्प सोडलेला आहे. तसंच पुढलं जे मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाला चांदीचा आम्ही पत्रा लावणार आहोत आणि सबंध मंदिराच्या काचामधून एक अखंड काच करणार आहोत. हा आमचा भावी संकल्प आहे. त्यासाठी लोकांनी पैसे द्यायला उदार हस्ते मदत करावी हीच लोकांजवळ प्रार्थना आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.